मन मंदिरा गजर भक्तीचा.
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हा हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण.
हरी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल यावरी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हरी सर्व सुखाचे आगर बाबा रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर रे.
सर्व सुखाचे आगर बाबा रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर रे.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
वाटात जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरी, जय जय राम हरी हरी जय
हरी, जय जय हरी हरी जय
हरी जय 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 हरी जय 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 हरी जय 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 हरी हरी
हरी हरी
हरी हरी हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी हरी जय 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 हरी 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 जय जय
हरी जय जय हरी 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 हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम.
हरी लेकुराचे हित,
आले कोराचे हित,
लेकुराचे हित,
आले कोराचे हित,
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त,
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे, माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त,
ऐसे कळवळ्याची जाती,
ऐसे कळवळ्याचे जाती,
ऐसे कळवळ्याची जाती,
ऐसे कळवळ्याचे जाती,
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती,
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती,
लाभाविना प्रीती,
पोटी भार वाहे,
पोटी भारवाही,
पोटी भारवाही,
पोटी भारवाही.
त्याचे सर्वस्व ही साहे, त्याचे सर्वस्व ही साहे.
त्याचे सर्व त्याचे सर्व आहे, त्याचे सर्व आहे, त्याचे सर्व.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे.
हा तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे.
हा
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, तुका म्हणे माझे हा हा तुम्हा संतावरी ओझे.
ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसे कळवळ्याची जाते, ऐसे कळवळ्याची जाते.
ऐसी कळवळ्याची जाती, तरी लाभावी न प्रीती, तरी लाभावी न प्रीती.
करीला भावी न प्रीती, करीला भावी न प्रीती, करीला भावी न प्रीती, करीला भावी न प्रीती.
विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ओ बारकुमाई, ओ बारकुमाई, ओ बारकुमाई. हो हो विठ्ठला ए ए विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल. टाळी पुढे बसला मंडळी, प्रेमाने सगळ्यांनी टाळी वाजवायची. वा टाळ करे वा. विठ्ठल. महायोगपीठतटे भीमरथ्यम वरं पुंडलिका यदा तुन्मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्याति हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जयंचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ते जीवन दुसरी चरण श्री नमस्कार ते आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या विठ्ठल. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्य मूर्ती ज्यांनी सगळा परमार्थाचा हा कळस परमार्थाच्या कळसाशी ठेवला असे तुकोबाराय यांचा चार चरणाचा साधा सरळ विचार केला. महाराज सप्ताहाचा दुसरा दिवस आहे, त्यानिमित्ताने कीर्तन रूपी सेवा. पण जगाच्या आगळं वेगळं असं काहीतरी निमित्त आहे. बऱ्यापैकी श्री महालक्ष्मी मातेचे मंदिर आपल्याला आढळत नाहीत आणि त्या महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आजचे कीर्तन आयोजित केलं आहे. हा सुंदर असा नामस्मरणाचा जागर इथे मांडला आहे. या सात दिवसाच्या नामस्मरणाच्या वाटेतील थोडासा वाटा माझ्याही पदरात पडला, माझे परम भाग्य समजतंय. कारण गावात सप्ताह होणं हे सगळ्यात मोठं भाग्य आणि त्यातूनही त्यातला थोडासा वाटा माझ्या पदरात आला, माझं परम भाग्य आहे. कारण देवाचं नाम घ्यायला जन्मोजन्मीचं भाग्य लागतं असं म्हणतात. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. माझं कुठेतरी भाग्य असेल तुम्हा सर्व संत मंडळी समोर नामस्मरण घेण्याचा योग आला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा अभंग घेण्याचं कारण, या अभंगामध्ये लेकराच्या आणि आईचं मायेचं वर्णन करतायत. आता दोन अर्थाने हा अभंग सोडवला जातो. ज्याप्रमाणे एखाद्या आईचं लेकरावर प्रेम आहे त्याचप्रमाणे संतांचं भगवंतावर प्रेम आहे. जेवढी निस्वार्थीपणे आई लेकरावर माया करते त्याच निस्वार्थीपणाने भगवंत आपल्यावर प्रेम करतो. मग आपलं कर्तव्य आहे की एखाद्या लेकराप्रमाणे त्या माईवर प्रेम करावं. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कुठलाही स्वार्थ न ठेवता त्या भगवंतावर प्रेम केलं गेलं पाहिजे. आणि त्याच प्रेमाची व्याख्या सांगत हा अभंग मांडला जातो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
बरं का होनाळीकर, इतका सुंदर सप्ताह, इतका सुंदर मंडप, इतके सुंदर कलाकार आहेत, एवढं सगळं चांगलं असताना तुम्हाला असं नाही का वाटत तुम्ही कुठंतरी कमी पडताय? मी तुम्हाला म्हणते बरं का, वाटतं का नाही तुम्हाला? कीर्तन सुरू होऊन अर्धा तास झाले तरी तुम्ही नुसते बसून आहे. तुम्ही म्हणाल मग एवढे मारायच्या का बरं का? नाही, ते नाही केलं तरी चालेल, पण काही गोष्टी करायच्या. माझं असं म्हणणं आहे, माणसाने कीर्तनात तीन नियम पाळावे. त्यातला पहिला नियम, माणसाने कीर्तनात ताट आणि नीट बसावं, खास करून आजूबाजूचे जे मंडप सोडून बसले बरं का, अशा ताट कधी पण रेंज मध्ये बसावं, कवरेज क्षेत्राच्या बाहेर जाऊ नये, लवकर रेंज पोचत नाही, कॉल लागत नाही बरं का. तुमच्या भाषेत नीट बसावं माणसाने. अरे इतक्या सुंदर मातीत जन्माला आलोय, ज्या मातीनं शिकवलंय, पोटाची खळगी नाही भरली तरी चालेल, पण पाठीचा कणा ताटच असला पाहिजे. छत्रपती शिवराय सांगतात, अरे अंधाराच्या रातीला आभाळाची साथ आहे, अरे अंधाराच्या रातीला आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, मर्दा मावळ्याची जात आहे. या मातीत जन्माला आलात, टाळ्या सुद्धा जीवावर आल्यागत वाजवल्या त्या महाराज बरं का. त्याला सुद्धा जोर नाही, त्याला सुद्धा प्रेम नाही हो. काय करावं तुम्हाला काय सांगू आता. हे बघा, पहिला नियम ताट बसा, दुसरा नियम चेहरे आनंदी ठेवा. मी तुम्हाला लई झालं सव्वा तास ते दीड तास दिसणार आहे, त्यात बी तुम्ही माझ्याकडे असं बघता जस का तुमचा बांध म्याच उकरलाय बरं का. असं बघण्यात अर्थच नाही ना महाराज, प्रेम ना असू द्या ना. काय माणसं माणसाकडे नीट बघत नाही ह्याचा मला लय प्रॉब्लेम आहे महाराज बरं का. काय महाराज, आणि त्यातल्या त्यातल्या खात्यातला भेटावं मग तर बघतच नाही ते महाराज बरं का. त्यातल्या त्यातला असावा. मी डॉक्टर डॉक्टर, इंजिनियर इंजिनियर, वकील वकील, महाराज महाराज असं असल्यावर नुसता काटाच महाराज बरं का, बघत नाहीत नीट नीट. काय आता काय प्रॉब्लेम आहे मला नाही माहिती, पण प्रेमाने हे बघा, माझं असं म्हणणं आहे, काळा भंगार माणूस असू द्या पण तोंडावर हसू असू द्या गोडच दिसतो, गोरा गरगरीत असू द्या पण नासक्या कांद्या गतवांड असू द्या बघू वाटत नाही त्याच्याकडे महाराज बरं का. राहा ना थोडा आनंदी राहा, खुश राहा महाराज. कसं आहे ना, तुम्ही मला सांगा, प्रूफ करून दाखवते आनंदी राहायचं कारण जे दिलंय कुणी दिलंय? बोलत जा बरं, तुम्ही बोलला तर कीर्तनात निघाले महागारी, आपलं बी काय नडलं नाही महाराज बरं का. पटपट सांगायचं, मला भेटायचं तेवढं बाकी भेटणारच आहे किती जरी वेळ कीर्तन केलं तरी. त्यामुळे तुमची मर्जी, तुम्ही साथ द्या तर कीर्तन नीट. चला, दिलाय ते कुणी दिलंय? सासऱ्यानं. कुणी दिलं? बोला ना जरा, दिलं ते कुणी दिलं? देवानं. कुणी दिलं माता माऊल्या? देवानं. ज्याच्याकडे जायचंय तो कोण आहे? देव. ज्याच्यासाठी एवढा अट्टाहास चाललाय तो कोण आहे? देव. ज्यापासून सुख प्राप्ती होणार आहे तो कोण आहे? देव. मग तुम्हाला काळजी करायची गरज, चिंता करायची गरज, सांगितलेलं ऐकायची गरज तेही नाही म्हणा महाराज, असं तरी कुठे गरज असल्यासारखं बसलं हो बरं का. गरज आहे राव, लय गरज आहे, तुम्हाला सांगते गरज आहे म्हणून तर सगळा अट्टाहास चालू आहे. आणि या कलियुगात भजना वाचून तरला असा जगात कुणी नाही, आणि देवाचं नाम घेऊन वाया गेला असा जगात कुणी नाही, नाम घेता वाया गेला असं कुणी देखील ऐकिला. कबीर महाराजांचा फार सुंदर दोहा आहे बघा. अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो,
दुनिया भजन बिना कैसे, दुनिया भजन बिना कैसे तरियो.
तारी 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 तारी. सच्चा मरे भूखा झूठा गुलगुल खाइयो, सच्चा मरे भूखा झूठा गुलगुल खाइयो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
हे अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे, भजन बिना भजन बिना।
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो. नाही तरणार महाराज. का नाही तरणार? कारण याला तरवायचं असेल ना.
मन मंदिरा गजर भक्तीचा.